भात शेतीची लावणी संपवून दोन दिवस झाले. आता गणपतीची मूर्ती बनवूक सुरुवात. ही गणपतीची माती आम्ही शेततळ्यातनं मे महिन्यातच आणून अशा प्रकारे भिजवून ठेवतो. आज मशीनला माती लावची होती, त्यामुळे खोऱ्याने अशा प्रकारे परतवून घेतलं. त्यानंतर छोटे छोटे गोळे केले आणि मशीनच्या बाजूकच आणून ठेवले. त्यानंतर मशीनीत अशा प्रकारे थोडी थोडी माती घातली आणि ती मळून घेतली. आता पुढे काही दिवसातच ह्या रिकामी दिसणारा आमचा खळा गणपती बाप्पांच्या मूर्त्यांनी संपूर्ण भरून जाताला. मशीन घेतल्यापासून माती मळूचा काम थोडासा सोप्या झाला, नाहीतर अगोदरच्या काळात कुडती आणि दगड आणि छोटो मातीचो गोळो घेऊन तो कुटूचो लागा. माती मळूचा काम चालूच होता तेवढ्यात प्रथमेशने आपल्या गणपती बाप्पाचो पाट आणल्यान आणि आपल्या बाप्पाची ऑर्डर दिल्यान. माती मळून झाली तशी गणपती बाप्पाचो साचा आम्ही भरूक घेतलो. आमच्या शाळेत पूर्ण मातीचे गणपती बनवतात. ऑर्डरप्रमाणे हत्ती आणि साच्यातनं सुद्धा आम्ही गणपती बाप्पा बनवतो. साचा ह्यो वेगवेगळ्या पीसमध्ये असता. प्रत्येक पिसात व्यवस्थित अशी माती लावून घेतलो आणि तो साचा पूर्ण जोडून घेतलो आणि त्यानंतर पाटावर ठेवून तो साचा ओपन केलो. चार हात, सोंड आणि फिनिशिंग केला की ही मूर्ती कलरसाठी रेडी झाली. चला, सुरुवात तर झाली, बाकी त्या बाप्पाकच काळजी.